श्रीगणेशायनमहा अनन्तकोटि ब्रह्माण्डनायक महाराजाधिराज योगिराज परब्रह्म सच्चिदानन्द भक्तप्रतिपालक शेगावनिवासी गजानन महाराज की जय ग्रंथ, अध्याय सहावा। श्री गणेशाय महा हे परम मंगला श्रीहरी तुझी कृपा झाली अशुभ घे जाते दुरी हा अनुभव संतांचा त्या संत वाक्य भरवसा मी ठेवून श्री निवासा मंगलाची धरुनाशा तुझ्या दारी पातल आता विनमुख लावल्यास त्याचा तुला लागेल दोष आणि वट्टा वाक्यास लागेल की संतांच्या म्हणून हे माधवा अभिमान माझा धरावा रोषक दिना करावा या लेकरावर हे लेकरचे आणून करणे असेल ते करी असो बंकट लाला राहिली स्वारी, तई अपूर्व एक घडली खरी गोष्ट श्रोते ती ऐका गावाची या दक्षिणेस बंकटला मळ्यास महाराज गेले एक दिवस कणसे मक्याची खावया बहुत मंडळी बरोबरी कणसे खाया आली खरी विहिरी पासी तयारी केली कणसे भाजण्याची विहिरोती धनत्तर पाणी पाणीजिला परंपार गर्दछायेचे वृक्ष थोर जवळ होते चिंचेचे आगट्या पेटल्या एक सरा अजमासे हो दहा बारा तेने डोंब झाला खरा गगनोदरी धुमाचा त्या योगे ऐसे झाले आग्या मोहळ लागलेले चिंच वृक्षांवरी भले त्याच्या चामाशा उठल्या की त्या माशा उठता क्षणी मंडळी गेली पळोनी से ठिकाणच्या ठिकाणी मक्याची ती राहिली हो त्या आग्या मोहळ्यांच्या मक्षिका पसरल्या देखा कोणी गेले पळून प्राणापरी आवडती नसे हो कोणती समर्थ मूर्ती आसनी होती निर्गास्त ते नाही पळून गेले आसने आपल्या स्वस्त बसले विचार करू लागले निज चित्ती माशांचा माशा तरी मीच झालो मोहळ तेही मीच बनलो कणसे खाया मीचा आलो कणसे तेही रूपे माझी आयशा विचारे आनंदात महाराज राहिले डोलत अंगावर या संख्यात माशा येऊन बैसल्या वाटेपा सोडी माशांची समर्थ पांघरले साची योग्यता ब्रह्मनिष्ठाची काय वर्णन करावी माशाचा अवती वरच्यावरी परी तो न परवा करी त्यांचे काटे शरीरी बोचले असती असंख्यात यासी झाला एक प्रहर भक्त झाले चिंता तुर बंकटलाचे अंतर दुःख व्याकुळ झाले हो कोठ बुद्धी झाली मला येथे आनिले समर्थाला कणसे मक्याची खावयाला मंडळींच्या समवेत अशा समर्था लागून दुःख द्याया मीच कारण झाले हे का शिष्यपणा माझे हाय रे दुर्दैवा बंकटला तयारी पुढे येण्याची केली खरी हे जाणून अंतरी कौतुक केले समर्थाने जीवांनो जा निघून बसा मोगळी जाऊन माझ्या बंकटा कारण तुम्ही कोणी न चावावे जमलेल्या मंडळीत बंकट हाच निस्सीम भक्त जो माझ्या प्रित्यर्थ येता हे धावून या माशा गेल्या मोहळावरी जाऊन बैसल्या पाहिल्या त्या आपल्या निर्जदृष्टी महाराज त्या पाहुणी बोलते झाले हा सोनी वाखूप केली समेजवानी तू माशांची अरे ते जीव विषारी बैसले माझ्या अंगावरी झाले व पासून झाले भक्त लड् याचा करी विचार संकट आल्या कोणावर कोणी न करणार एका ईश्वरा वाचून जिलबी पेडे बर्फी खाती माशा आल्या पळून जाती ऐशी जयांची आहे कृती ते स्वार्थी भक्त निशय बंकटलाल मधुरोत्तर करिता झाला त्यावर महाराज आणवका चोणार काटे माशांचे काढावाया महापापी मी गुरुराया तुम्हाला गी त्रास द्याया आणवी झालो या ठाया माशा किती डसल्या तरी गांधी गणिका अंगावर उठल्या तुमच्या साचार याचा भावया परिहार उपाय सांगा कोणता बंकटलालाचे ऐकिले वचना महाराज बोलते झाले अरे या तुना काही अधिक घडले डसणे स्वभाव माशांचा मला त्याची मुळीच बाधा होणार नाही जाण कदा त्या माशी म्या जाणले म्हणून माशा तरी तोच झाला तोच आहे माझा पुतळा पाण्यानेच पाण्याला काय दुखवता येईल हे ऐकता धरी काढण्या लागून बाहिले त्याने सोनारा सोनार चिमटे घेऊन आले देहास शोधू लागले कोठे आहेत काटे रुतले मग शिकेचे पहावया महाराज वदले तयांना काय अळ्याबंद्या मैथुना करी तसा तुमच्या नयना काटे ते ना दिसतील ते काढण्या चिमट्याची गती नाही मुळीच साची साक्ष ती ह्या गोष्टीची मी सदावितो तुम्हाला ऐसे मन कौतुक केले वायूला गे धरले तो काटे अवघे हो वरी आले रुतलेल्या स्थलातून तो पाहता प्रकार लोका आनंदले फार कळून आला अधिकार श्री गजानन स्वामींचा पुढे कणसे भाजली अवघ्यान मी ती ग्रहण केली अस्तवाने निघून गेली मंडळी निज गृहात असो पुढे एक वेळा महाराजा आले अकोटाला आपल्या बंधूस भेटण्याला श्री नरसिंगजी कारणे हा कोतशा हल्लीचा शिष्य मराठा जातीचा कंठमणी विठ्ठलाचा भक्तिबलाने झाला असे या नरसिंहजीचे चरित्र मी भक्त लिला मृतात वर्णिले आहे इत्यंभूत आता पे सांगणे नको हे आकोटा कोले नामे नगर शेगवाहून साचार आहे अठरा कोसावर ईशान्येला परियसी मनोवेगाचा सजवून वारू निग ते झाले सद्गुरु जे पदनताचे कल्पतरू श्री गजानन महाराज आकोटाच्या सनिध्यासी एका निबिडतर शारण्यासी नरसिंग अहर्निशी एकांतवास सेवावया हे निर्जन अवघे महाभयंकर दारुण निंब अश्वत्थ रातांजन वृक्ष जेथे उदेले लतात्या त्या ना नाना जाती वृक्ष वेडून बैसल्या असती वाढले भूमीवरती सर्पवारुळी अरण्यात नरसिंगजी जाऊन बसत म्हणून आले त्यासी भेटावया सारखा बेटे सारख्यासी पाणी च मिळे पाण्याशी विजातीय द्रव्यासी समरसता होणे नसे गजाननासी पाहिले तेने चित्त आनंदले स्वामी नरसिंगजीचे भले तो प्रेमान वर्णवेकी एक हरी एक हर चालते बोलते परमेश्वर एक राम एक कुमर वसुदेव देवकीचा एक मुनिवसिष्ठ, एक पराशर ऋषी श्रेष्ठ एक कट गोदेचा एक कौस्तुभ साचार एक, एक, एक वैनतेय एक कुमर सती वानरी अंजनीचा दोघे भेटले एकमेका दोघा आनंद सारखा बैसते झाले आसनी एका हितबुजते करावया अनुभवते आपापले एकमेका कथिते झाले नरसिंगा तू उत्तम केले प्रपंचात मी त्याग केला स्वीकार करून योगाचा या सच्चिदानंद झालो विचार या योगाच्या क्रियेत गोष्ट होती अघटित ज्यांचा मुळीन लागे अंत त्या सामान्य लोकाला या गोष्टी लपवावया पिसा बनलो जगा ठाया उपाधी ते नासावया वेडबळेच पांघरलो तत्व जाणण्या कारण मार्ग कथिले आहेत तीन कर्म भक्ती योग म्हणून शास्त्रकारांनी शास्त्रात फल तिन्ही मार्गांचे एकचे आहे अखेरीचे परिबाह्य स्वरूप त्यांचे भिन्न असे की योगी योगक्रियेचा क्रियेचा पर्याभिमान वाहिसाचा तरी तयासी तत्वाचा खरा बोधना होईल योगक्रिया करून अलिप्त राहावे तयापासून कमलपत्रा समान तरीच तत्व कळू नये याच परी स्थिती नरसिंग आहे साची आसक्ती कन्या पुत्रांची गार परीन शिरू देते तैसेच वागती साचे या प्रपंचा माझारी त्या परि अपेक्षा रहित असावे चित्ता तुला ना ढळू द्यावे सच्चिदानंद इशाला म्हणजे काहीच शक्य नाही तू मी आणि शेषशाही एक रूप आहो पाहि जन जनार्दन भिन्न नसे नरसिंग म्हणती बंधुराया आला समसी भेटावया ही केवडी तुझी दया उपमायाला देण्या नसे त्याची काय किंमत दुपारच्या कोण सांग तू कथिले भूमीवरी मी जाणवरच्या वरी अशीच भेट द्यावी तुवा देह प्रारब्ध जयाचे असेल ज्या जातीचे तेच आहे भावयाचे लोकाचारी निसंशय तुम्ही कारणे जे का घाडीले ईशाने तेच आहे आपणा कारणे निरालसपणे भूमीवरी आता विनंती इतकूच खरी व्यावहारिक भेट वरच्यावरी देत दा, जावी साजिरी मी धाकटा बंधू तुझा नंदी ग्रामा राहिला भरत रघुपतीची वाट पाहत तैसाच मी या कोटात राहून पाहतो वाट तुझी तुला येथे यावया अशक्य काही नाही सदया अवघ्या आहेत योग क्रिया अवगत तुला पहिल्या पुन पदन लाविता प्राण्याप्रत योगी भरदाव वरून पळत क्षणा माझी फिरू न येत शोधून त्रिभुवना झाले साचे भरते आले प्रेमाचे दोघांची संगमी खरे खरे जे का संत तेच घडू न येत दांबिकांची होतात भांडणे पाहु न कमी का दांबिक म्हणून ये गुरु ते अवघे पोट भरू पुरा माझी फुटके तारू तारण्यासी समर्थनसे दांबिकांचा बोलबाला जरी होतो जगी भला तरी त्या गणे आहे त्याला श्रोते हो संतत्व नाही मठात संतत्व नाही विद्वत्तेत संतत्व नाही कवित्वात तेथे स्वानुभव पाहिजे दांबिक मुलाम्याचे सोने त्याला सांगा काय घेणे गृहिणी म्हणून ठेवणे काय कसबीण सदनात ही संत जोडी साक्षात्कारी दांबिकतेची साच वैरी नांदे ज्यांच्या सदैव घरी सन्नीती सदाचार नरसिंगजीस भेटण्या जाण काननी आले गजानन ऐसे कळले वर्तमान गुराखी द्वारे नारळ घेऊन निघाले पहा या द्वय चला चला रे सत्वरगती गोदा आणि भागीरथी संगम पावली काननात त्या भेटरूप प्रयागासी जाऊ आपण स्नानासी या महोदय पर्वणीसी साधून घेऊ चला हो तो इकडे काय झाले भेटन जाली गजानन आधीच निघून गेले भेटन पौरासी पुढे एकदा गजानन करीता दर्यापुराच्या शेजारी शिवरगाव निर्धारी ऐसे चंद्र भागेच्या तिरी वज्रभूषणा वास जेथे श्रोतेही चंद्रभागा पंढरीची नाही बघा ही लहानशी एक गंगा पयोष्णीला मिळणारी या शिवर गावात वज्रभूषण नामे पंडित चार भाषा अवगत होत्या श्रोते जयाला विद्वत्तेची पसरली साची याला भक्ती असे हो प्रत्यही चंद्रभागेवर स्नान करी साचार उदया येता दिनकर अर्ध्य त्यासी देतसे पंचपंच उषतकाला वज्रभूषण उठे मला सारुणप्राकर प्रातर विधीला अरुणोदयी स्नान करी तेही आई साकर मठ मान जाची ते हि शीतोदानली कर्मठ परिज्ञानी मानमान्यता विदवजनी ज्याची होती विशेष त्या शिवर गावाला योगी राज फिरत आला वाटे तकाचे द्यावयाला फल त्या वज्रभूषणासी चंद्रभागेच्या वाळवंटी हा बैसल्या ज्ञान जेठी समोर नदीच्या या काठी आले वज्रभूषण स्नानाला ती प्रभातीची वेळा पाही प्रकाशीला दिशा कुक्कुटाचा आवाज येई वरचे वरी ऐकावया चातक भारद्वाज पाखरे गाऊ लागती अत्याघरे भास्करासी सामोरे पूर्व दिशा लक्षुन भास्कराचा उदय होता तमनिमाला हा हा म्हणता जैसा सभेस पंडित येता मूर्ख जाती उठून आयशाच्या सुप्रभाती वाळवंटी गुरुमूर्ती बैसली होती निश्चिती ब्रह्मानंदी डोलत सवे शिष्या पार बसले होते मंडलाकार ते शिष्य नव्हते किरणे थोर त्या गजानन भास्कराची तै वज्रभूषण तत्वता झाला सूर्य सियार्ध्य देता तो हा पुढे ज्ञान सविता त्याने पाहिला प्रत्यक्ष सूर्याप्रमाणे सतेज कांती अजानुवाहू निश्चिती दृष्टी नासागराच्या वरती स्थिर जयाची झाली असेल ऐसा पुरुष पाहता क्षणी वज्रभूषण हर्षलामनी संध्या सामान घेऊन आला धावून जवळ त्यांच्या अर्ध्य दिले पायावरी गजाननाच्या सत्वरी प्रदक्षिणा ही अखेरी त्याने घातली तयाला मित्रायन महा सूर्यायन महा घाणवे खगाय ख ऐशी नावे घेऊन पहा घातले द्वादश नमस्कार शेवटी आरती ओवाळीली गजानुनासी आदरे भली ती नाही पडली कशाची प्रार्थनापूर्वक नमस्कार साष्टांग खेला अखेर मुखा नेते स्तवन थोर महाराजांचे चालले माझ्या तपाचरणाचे फळ आजी मिळाले साचे दर्शन दिव्य पायांचे आज झालो धन्य मी नभवारीच्या भास्कराला देत होतो अर्ध्य भला, तो आज प्रत्यक्ष पाहिला ज्ञान निधी योगेश्वर हे पूर्ण ब्रह्म जग चालक ज्ञान राशी युगायुगी किती अवतार घेसी दर्शन तुझे भय चिंता नासे गजानन गुरु ऐसी प्रार्थना करून संपविले त्या नैस्तवन योगेश्वरे त्या अलिंगन दृढ दिदले दोन्ही करे माये जयसी लेकराला प्रेमे धरी पोटाला तेवी वज्रभूषणाला धरी ते झाले महाराज मस्तकावरी ठेविला कर आशीर्वाद दिदरा थोर सर्वदा तुझा जय जयकार होईल बाळा वज्रभूषण कर्मवार्ग सोडू नको विधी निरर्थक मानू नको मात्र त्यात होऊ नको लिप्त बाळा केव्हाही आचरून कर्म फल भेटतो घन निळ ज्याच्या अंगीन लागे मळ या कर्माचा केव्हाही तू आता आपुल्या सदनी माझे बोल ठेवी मनी प्रत्यही माझे तुला ध्यानी होत जाईल दर्शन ऐसे म्हणून प्रसाद दिला श्रीफलाचा श्रोते भला त्या वज्रभूषण पंडिताला महाराज आले शेगावी या शेगावचे होते नाव पूर्वकाली शिवगाव अपभ्रंश लाभला ठाव शेगाव या शब्दाला तेच हल्ली प्रचलित आहे बुध हो वराडात सत्रा पाटील होते सत्य या एकाच ग्रामाला महाराज शेगावासी आले परीन स्थिर राहिले हमेशा ते भटकत फिरले मनास येंग त्यास था अकोटा कोले मलकापूर नावे सांगावी कोठवर चांदण्याची न होणार ओज दाद कोणाही ज्येष्ठ आषाढ गेला पुढे श्रावण मास उत्सव होता सुरू झाला मारुतीच्या राऊळात हे मारुतीचे मंदिर शेगावी भव्य साचार पाटील मंडळी थोर थोर होती या भक्त देवाची पेंडीला गिजय साळा देवी पाटील नावाला जे जे काही आवडे तिकडे लोकांचा कल होई चाले उत्सव अभिषेक कीर्तन गजर होती या उत्सवाचा पुढारी खंडू पाटील निर्धारी जो गावचा कारभारी होता उदार मनाचा श्रोते हे पाटीलपण आहे वाघाचे पांघरुण ते जो घेई त्याला जन भिऊ लागती सहजची गावकरी ते रावण करी आईशी मराठी भीतरी म्हण एक आहे साजिरी ती यथा तथ्या असे त्या मारुती मंदिरासी आले श्रावणाच्या आरंभासी उत्सव श्रींचा पहावया बोलले बंकटलालासी मी आता या मंदिरासी राही न जाण अहर्निशी त्याचा शोक करू नको गोसावी संन्यासी फकीर यांना कायमचे राहण्या घर योग्य नाही साचार तुम्ही प्रापंचिकांचे मी परमहंस संन्यासी आता राहा तू मंदिर असी तू तु बोलावीसी ज्या दिवशी तेवढ्या पुरता येईन तेथे हे अंतरीचे गुह्यक तुला कथन केले बंकटला स्वामी शंकराचार्याला भ्रमण करणे भाग आले गोसावी मच्छिंद्र जालंदर हे हि राहिले निरंतर प्रापंचिकांचे वगळू नघर कानना माझी वृक्षातळी छत्रपती राजा शिवाजी जोरण बहादुर वीरगाजी जाने हिंदूंची रक्षिली बाजी दंडू दुष्ट यवनांना त्या शिवाजीचे प्रेम पार होते रामदासांवर गडावर स्वामी होते वस्तीला याचा विचार करावा हट्ट मुळी ना धरावा माझ्या म्हणण्यास मान द्यावा यात कल्याण तुझे असे निरुपाय होऊन अखेर देता झाला रुकार तो बंकटलाल सावकार गजाननाचे म्हणण्याला मंदिरी स्वामी समर्थ येता खर्च झाला समजता भास्कर पाटील शुश्रूषेकरी जवळ राही निरंतर हा गुरु विरचित श्री गजानन विजय नामे ग्रंथ मुमुक्षुलाव पथ संत चरण सेवेचा भवतु श्री इति श्री गजानन विजयग्रंथोध्याय समापलि कवरला हरी विठ्ठल स्मरण जय जय राम पार्वतीपते हर हर महादेव गजानन महाराज की जय पुण्डलीकवरदा हरिविठल स्मरण जय जय राम पार्वतीपते हर हर महादेव गजानन महाराज की जय